मित्रांनो, मान्सूनची आतापर्यंतची प्रगती वा वाटचाल बघता maharashtraच्या विविध विभागाकरता धूळ पेरणी तसेच पेरणीयोग्य तारखा या पुढील प्रमाणे राहणार आहे. सर्वदूर आणि पेरणीयोग्य पाऊस निर्मितीचे वातावरण हे साधारणतः 25 जूनपासून सुरुवात होताना दिसत आहे. म्हणजेच 25 जून आणि 26 जून रोजी maharashtraतील पाचही विभागात जसे की कोकण विभाग, पश्चिम maharashtra, मराठवाडा, विदर्भ आणि खानदेश या पाचही विभागात 25 ते 26 तारखेला शेतकरी बांधवांनी धूळ पेरणीचा निर्णय घेऊ शकता किंवा या तारखेला धूळ पेरणी करू शकता, कारण 26 तारखेपासून सर्वदूर पेरणीयोग्य पावसाला सुरुवात होताना दिसत आहे. मित्रांनो, दिनांक 25 जून रोजी maharashtraतील कोणत्या विभागात पाऊस असणार आहे हे आता आपण पाहूया. मित्रांनो, 25 जून रोजी maharashtraतील मुंबई, पुणे, नाशिक, मालेगाव, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. तसेच चिपळूण, रत्नागिरी आणि राजापूर या भागाकरता ऑरेंज अलर्ट राहणार आहे. म्हणजे या भागात अतिमुसळधार पावसाची दाट शक्यता आहे. तसेच सोलापूर, पंढरपूर, लातूर, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. परंतु अकोला, यवतमाळ, अमरावती, वाशिम आणि कारंजा या भागात मात्र हलक्या स्वरूपात पाऊस राहणार आहे. तर नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. maharashtraव्यतिरिक्त इतर राज्यात जसे की मध्य प्रदेश, ओडिसा, पश्चिम बंगाल, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू या राज्यातसुद्धा मान्सूनचा चांगला पाऊस असणार आहे. मित्रांनो, दिनांक 26 जून रोजी maharashtraतील मुंबई ते कोकण किनारपट्टी लगतच्या संपूर्ण भागाकरता येलो आणि ऑरेंज अलर्ट राहणार आहे. मुंबई, पुणे, रत्नागिरी, चिपळूण, राजापूर, साखरपा आणि कोडली या भागात अतिमुसळधार पाऊस राहणार आहे. तसेच नाशिक, मालेगाव, जळगाव, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, नांदेड या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. तसेच पश्चिम विदर्भातील शेगाव, अकोला, बुलढाणा, वाशिम, कारंजा, अमरावती, दर्यापूर, अचलपूर, यवतमाळ, पुसद, दारव्हा, दिग्रस, नेर, वर्धा, पांढरकवडा या भागात मध्यम ते भारी स्वरूपात मान्सूनचा पेरणीयोग्य दमदार पाऊस राहणार आहे. तसेच पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पेरणीयोग्य पाऊस असणार आहे. maharashtraव्यतिरिक्त इतर राज्यात जसे की मध्य प्रदेश, कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, झारखंड, छत्तीसगड या राज्यातसुद्धा चांगला पाऊस असणार आहे. मित्रांनो, दिनांक 27 जून रोजी maharashtra तील कोकण विभागातील पालघर, ठाणे, मुंबई, मुंबई उपनगर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या संपूर्ण जिल्ह्यात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. तसेच पश्चिम maharashtra तील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या संपूर्ण जिल्ह्यात पेरणीयोग्य मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. तसेच खानदेश विभागातील धुळे, जळगाव, नंदुरबार यासुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पेरणीयोग्य पाऊस असणार आहे. मित्रांनो, तसेच मराठवाडा विभागातील छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, जालना, नांदेड, परभणी, बीड, लातूर आणि हिंगोली या संपूर्ण जिल्ह्यात मध्यम ते भारी स्वरूपात पेरणीयोग्य पाऊस असणार आहे. तसेच पूर्व आणि पश्चिम विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा आणि बुलढाणा या संपूर्ण जिल्ह्यात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. एकूणच दिनांक 27 जुन रोजी maharashtra तील पाचही विभागात पेरणीयोग्य सार्वत्रिक स्वरूपाचा पाऊस असणार आहे. maharashtra व्यतिरिक्त पुढील राज्यात सुद्धा मान्सूनचा चांगला पाऊस असणार आहे, जसे की गुजरात, मध्य प्रदेश, कर्नाटक, केरळ, आंध्र प्रदेश, ओडिसा, छत्तीसगड आणि पश्चिम बंगाल या राज्यातसुद्धा चांगला मान्सूनचा पाऊस असणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याकरता हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तसेच या व्हिडिओला लाईक करा आणि काही आपले प्रश्न असल्यास कमेंट करून नक्की विचारा. आणि या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चर अँड हवामान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांना तसेच यूट्यूब चाहत्यांना.